आपल्या जीवनाचा गौरव व्हावा आणि हा गौरव होत असताना तो गौरव देशाच्या सरकारनं करणं आणि त्याचबरोबर देशातील जे नागरिक आहेत, तरुण नागरिक आहेत, जे पन्नासच्या आतील नागरिक आहेत, त्यांनी आपला सन्मान आणि गौरव करणं हे आमचं कर्तव्य आहे. आमचं कर्तव्य आहे, शासनाचं कर्तव्य आहे. त्यासाठी आपण ज्या आता मोरे साहेबांनी जे पाच मागण्या मागितल्या त्या खरोखर अतिशय रास्त मागण्या आहेत. कारण सरकार वेगवेगळ्या योजनेच्या माध्यमातून मदत करत आहे, परंतु साठ पासष्ट वर्षानंतर काय योजना बंद होतात. जर आपण या देशाचे नागरिक आहोत, या राज्याचे नागरिक आहोत, तर ज्या योजना चालू आहेत त्या योजना शेवटच्या श्वासापर्यंत नागरिकाला मिळाल्या पाहिजेत, हे आपली रास्तच मागणी आहे. कारण आपण अलीकडे बघतोय की बऱ्याच वेळा आता मोरे साहेबांनी सांगितलं एक अॅट्रॉसिटीचा कायदा आहे, त्याच पद्धतीचा कायदा ज्येष्ठ नागरिकांच्या बाबतीमध्ये सुद्धा केला पाहिजे. कारण घरच्यांनी त्याशिवाय थोडीशी कायद्याची भीती असली तरी त्यामुळे सुद्धा आपल्याला ज्येष्ठ नागरिकांना चांगल्या पद्धतीचं योजना किंवा घरामध्ये सांभाळ, सन्मान, आदर केला जाईल हा त्याच्या मागचा एक हेतू होता. हेतू चांगला आहे. नाहीतर काय लोक म्हणणार की जे असे कायदा करतो, हेतूचा कायद्याचा हेतू अशासाठी की आपल्या आई वडिलांचा, आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांचा सन्मान झाला पाहिजे, सन्मानानं त्यांना जगता आलं पाहिजे, त्यांच्याविषयी आदर व्यक्त करण्याची कृतज्ञता आपल्या कुटुंबामध्ये, तरुणामध्ये असणं गरजेचं आहे. अशा पद्धतीचं आपलं मागणं आहे. आपण काय जास्त मागितलेलं नाही. आपण साठ नंतर आता चांगली पिढी सुद्धा औषध औषधावर आहे आणि आपण साठ नंतर सुद्धा प्रत्येकाला रोज चार दोन गोळ्याची जरूर आहे. म्हणून आपली ही सुद्धा मागणी रास्त आहे की आपला आरोग्याचा खर्च हा सरकारने केला पाहिजे आणि ही सरकारची बांधिलकी आहे. आणि त्याचबरोबर आपण सांगितलं की हे देत असताना तुम्ही काय सरकार काय स्वतःच्या खिशात देत नाही, आपला जीएसटी आहे, वेगवेगळा कर आहे, त्या माध्यमातून आपले पैसे गोळा होतात, तेच पैसे आम्हाला परत द्यायचे आहेत, त्याच्यापेक्षा जास्त काय नाही. म्हणजे आपल्या ज्या मागण्या आहेत त्या अतिशय चांगल्या आणि रास्त आहेत, म्हणजे अवास्तव ह्यात काहीच नाही. देशाची संपत्ती हा नागरिक हा देशाची संपत्ती आहे. आता वेगवेगळ्या खात्याचं बजेट करण्यासाठी वेगवेगळे मंत्री मंत्रालय असतं, त्या पद्धतीनं आपलं जे ज्येष्ठ नागरिक मला वाटतं किती कोटी पंधरा पंधरा सोळा कोटीच्या दरम्यान हा याच्यासाठी सुद्धा सेपरेट मंत्रालय असणं गरजेचं आहे. आणि त्या मंत्रालयातून ज्येष्ठ नागरिकांच्या दृष्टीनं ज्या वेगवेगळ्या योजना असतील, मदत असतील, आरोग्याचा विषय असेल, पाण्याचा विषय असतील, एखाद्या व्यक्तीला कोणच नसते, आधार नसतोय, मुलगा नसते, मुलगी नसत्या, नातेवाईक नसते, अशा सुद्धा व्यक्तींना सांभाळण्याची जबाबदारी ही शासनाची असली पाहिजे. आणि त्यासाठी राहण्याची, त्याच्या आरोग्याची, पिण्याची, जेवणाची सर्व व्यवस्था ही शासनानं केलीच पाहिजे. आणि या मागण्या आपल्या रास्त आहेत. निश्चितपणे या मागण्याच्या निमित्तानं आम्ही तुमच्या पाठीशी ठाम आहोत. आपल्या या विभागाचे ने आमदार डॉक्टर विश्वजित कदम निश्चितपणे तुमच्या या पाटील मागण्यांना पाठिंबा देतील. ज्या ज्या ठिकाणी विधानसभेत असतील किंवा राजकीय व्यासपीठावर असतील किंवा व्यक्तिगत व्यासपीठावर असतील, त्या मागण्याचा पाठपुरावा ते निश्चितपणे करतील. परवा आपल्या अंगणवाडीचा वाडीच्या सेविकांचा मोर्चा सांगलीला झाला, मुंबईला होता, त्यावेळी सुद्धा पलूस तालुक्यातनं जवळजवळ तीनशे चारशे महिलांची जाण्याची येण्याची सुविधा बाळासाहेबांनी केली. कदम साहेबांचं सुद्धा त्याच पद्धतीचं काम होतं की आपल्या माणसाला आपण शासनाच्या ज्या सवलती आहेत, शासनाचे जे फायदे आहेत ते मिळवून दिले पाहिजे. आपण ज्यासाठी सत्तेत आहे त्या सत्तेचा उपयोग आपल्या सामान्य माणसासाठी झाला पाहिजे, ज्येष्ठ नागरिकांसाठी झाला पाहिजे. हे साहेबांचं धोरण होतं. याच विचारानं आम्ही सर्व मंडळी चाललेलो आहेत. आता सुहासरावांनी सांगितलं की निश्चितपणे आम्ही तुमच्या बरोबर आहोत. विरुंगळाचा जो प्रश्न आहे तो डी पी आर झाल्यानंतर त्या ठराविक ठिकाणी ज्या जागा रिझर्व्ह केल्या जातील त्या ठिकाणी निश्चितपणे भव्य आणि दिव्य असं एक सभागृह तुम्हाला देण्याची व्यवस्था करू. आम्ही कुंडलामध्ये सुद्धा ज्येष्ठ नागरिकांना एक सभागृह बांधून दिलेला आहे आणि आता शेड, मोठे शेडचा हॉल, बैठक व्यवस्थेचं एक तिथे कार्य काम चालू आहे. म्हणजे आमचं सुद्धा त्यामध्ये थोडंसं सहभाग आहे. तुमची सेवा करण्याची आम्हाला संधी मिळते, निश्चितपणे आम्ही ती करण्याचा प्रयत्न करू. या ठिकाणी मला बोलवलं, बोलण्याची संधी दिली त्याबद्दल संयोजकांना धन्यवाद देतो. आणि रयत शिक्षण संस्थेची मीटिंग सांगलीला असल्यामुळं मी आपली परवानगी घेऊन त्या ठिकाणी जाऊ इच्छितो. आपण मला जाण्यास परवानगी तेवढी द्यावी एवढी इच्छा इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.